नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं पास स्वागत करतो. रेल्वे शिक्षक भरतीविषयीची आपण महत्त्वाची माहिती जाहिरात या ठिकाणी पास समजून घेऊया. या शिक्षक भरतीसाठी कोण कोण या ठिकाणी एलिजिबल असेल, ॲप्लिकेशन कधीपर्यंत करायचे आहेत, त्यानंतर कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, अभ्यासक्रम काय असेल, परीक्षा कोठे असेल आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये या शाळा आहेत का, या बाबतीमध्ये थोडक्यात माहिती आपण पास समजून घेऊया, ज्याच्यामुळे तुम्हाला क्लॅरिटी येईल की आपण या शिक्षक भरतीसाठी पात्र आहोत किंवा नाही. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन हे पास सुरू झालेले आहेत पहा. या ठिकाणी पहा व्हिडिओ बनवण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे, परंतु ॲप्लिकेशन हे पहा प्रत्यक्षात सात तारखेलाच पहा सुरू झालेले आहेत आणि तुम्हाला ॲप्लिकेशन करण्यासाठी भरपूर वेळ आहे. सहा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करता येतील आणि त्यानंतर सहा फेब्रुवारीला तुमचं ॲप्लिकेशन झालं तरी तुम्हाला पेमेंट करण्यासाठी पहा आठ फेब्रुवारीपर्यंत पेमेंट करता येईल. म्हणजे अजून एक पंधरा ते वीस दिवस या ठिकाणी शिल्लक आहे. तुम्ही जर ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी या शिक्षक भरतीसाठी पहा जरूर ॲप्लिकेशन करावं, कारण या रेल्वे बोर्डाच्या या ठिकाणी शाळा आहेत त्या ठिकाणी रिक्रुटमेंट असणार आहे आहेत आणि शिक्षण सेवक कालावधीवर अशी कोणतीही भानगड नाही. त्यामुळे तुम्ही जॉईन झाला की त्या दिवसापासून या ठिकाणी तुम्हाला जे काही फुल पेमेंट असणार आहे, फुल स्केल असणार आहे. आता या ठिकाणी नऊ फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जर तुम्हाला काही तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये पहा करेक्शन करायचं असेल, म्हणजे समजा चुकून तुम्ही काही चुकीची माहिती पहा फिलअप केलेली असेल, ॲप्लिकेशन करत असताना काही चुका झाल्या असतील तर तुम्हाला त्याच्यामध्ये पहा करेक्शन करता येईल नऊ फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी अठरा फेब्रुवारीपर्यंत. आणि परीक्षा ही नेमकी कधी असणार आहे या बाबतीमध्ये कोणतीही या ठिकाणी पहा तारीख सांगितलेली नाही. आता जी परीक्षा असणार आहे ती पहा सीबीटी मोडवरती असणार आहे. सीबीटी मोड म्हणजे पहा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, पहा ऑनलाईन परीक्षा असणार आहे आणि ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला ही परीक्षा पहा द्यायची आहे, ज्या ठिकाणी सेंटर तुमचं येईल त्या ठिकाणी. आता या ठिकाणी काही गोष्टी आपण पहा समजून घेऊया की ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी अभ्यासक्रम नेमका काय असणार आहे या बाबतीमध्ये आपण थोडक्यात समजून घेऊया, ज्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी क्लॅरिटी येईल. आणि या बाबतीमध्ये एज लिमिटच्या बाबतीमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर बघा, जे एज क्रायटेरिया असणार आहे तो पहा एक जानेवारीपर्यंत तुमचं जे काही पहा वय आहे ते गृहीत धरलं जाणार आहे वेगवेगळ्या पोस्टसाठी, कारण यामध्ये ज्या काही पहा पोस्ट आहे त्या वेगवेगळ्या पोस्ट आहेत. पहिली जी पोस्ट आहे सगळ्यात महत्त्वाचं, आपण फक्त शिक्षक भरतीविषयी पहा बोलूया. याच्यामध्ये पहा पीजीटी हे एक पहा पद आहे. पीजीटी म्हणजे पहा पोस्ट ग्रॅज्युएशन टीचर, त्यानंतर पहा टीजीटी म्हणजे पहा ट्रेन ग्रॅज्युएट टीचर आणि त्यानंतर पहा प्रायमरी, त्यानंतर पहा म्युझिक टीचर सुद्धा हे पद आहे. आता प्रायमरी म्हणजे या ठिकाणी आपण म्हणूया की पहिली ते पाचवीसाठी, टीजीटी म्हणजे पहा सहावी ते आठवीसाठी आणि पीजीटी हे नववीच्या पुढं किंवा या ठिकाणी जे सॉरी अकरावी बारावीसाठी हे पीजीटी हे पद असणार आहे. आता जो काही पहा एज क्रायटेरिया असणार आहे तर या ठिकाणी मी प्रत्येक पदासाठी जो काही एज क्रायटेरिया आहे तो वेगवेगळा असणार. म्हणजे पहा प्रायमरीसाठी जो काही कालावधी असतो किंवा जे वय असते पहा कमी असतं, टीजीटी साठी त्यापेक्षा जास्त असतं आणि पीजीटी साठी पहा जास्त वय असतं. आता हे जे ग्रुप आहेत पहा याप्रमाणे पहा ग्रुप आहेत या ठिकाणी. आता या ठिकाणी जास्त तुम्ही विचार करू नका, ऍप्लिकेशन तुम्ही ज्यावेळेस पहा करायला जाता त्याच वेळेस या ठिकाणी तुम्ही यासाठी पात्र आहात किंवा नाही तर याबद्दलचे तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज येतो. त्यामुळे तुम्ही डायरेक्टली ऍप्लिकेशन करायला गेला की तुम्ही पात्र आहात किंवा नाही हे समजून जातं. कारण यासाठी जे काही पहा एज आहे म्हणजे समजून घ्या मला काय म्हणायचं आहे, हे यासाठी जे काही एज असणार आहे ते एक जानेवारीचं पहा गृहीत धरलं जाईल. म्हणजे जर समजा तुम्ही एखादा विद्यार्थी असेल की तो समजा दोन जानेवारीला एज बार होत असेल, बघा की तो दोन जानेवारीला पहा एज बार झालेला असेल तर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला ऍप्लिकेशन करता येईल. कारण जो काही एज क्रायटेरिया असणार आहे हा एक जानेवारीचा असणार आहे आणि दोन जानेवारीला तो जर एज बार होत असेल तरी सुद्धा हा तो विद्यार्थी या शिक्षक भरतीसाठी पात्र असेल. कारण एक जानेवारी दोन हजार पंचवीसला तुमचं जे काही पाय एज असेल या क्रायटेरियाप्रमाणे समजा दोन एक ब्याण्णव तुमची बर्थडे असावी. म्हणजे बघा या ठिकाणी काय दिलंय की दोन एक ब्याण्णव म्हणजे समजा हा विद्यार्थी जर या ठिकाणी हा आपण एक एक तारखेची या ठिकाणी एज क्रायटेरिया असणार आहे आणि जर त्याची बर्थडेट पहा दोन एक ब्याण्णव असेल तरी सुद्धा तो पात्र असणार आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं की तुम्ही ऍप्लिकेशन करत असताना या गोष्टी तुमच्या निदर्शनास येतील, कारण बरेच जण याविषयी कमेंट्स करणार आहेत की सर एज क्रायटेरिया काय असणार आहे, त्याबद्दल काही टेन्शन घेतो, डायरेक्ट डायरेक्टली तुम्ही ऍप्लिकेशन करा. दोन एक एकोणनव्वद तर ही या ठिकाणी तुम्ही बघायचं आहे फक्त एक एक दोन हजार सात नंतरची बर्थडेट नसावी. मग हे तुमच्या ठिकाणी क्रायटेरिया असणार आहे पहा अठरा ते पस्तीस, अठरा ते छत्तीस, अठरा ते अडतीस, अठरा ते त्रेचाळीस, अठरा ते अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस वयापर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या पदासाठी पहा ऍप्लिकेशन करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की जे काही पहा कोविड एकोणीस आहे तर त्याच्यामुळे यामध्ये जे काही पहा तीन वर्षांचं सवलत दिलेली आहे ती याच्यामध्ये पहा ऍड झालेली आहे आणि फक्त ही वन टाइम असणार आहे. म्हणजे हा जो काय पहा एज क्रायटेरिया आहे हा वन टाइम आहे, म्हणजे या जाहिरातीपुरताच आहे, नंतर याच्यामध्ये कोणतीही सवलत नसेल. म्हणजे तीन वर्षांची सवलत ही या शिक्षक भरतीसाठी आहे आणि या ठिकाणी याच्यामध्ये ते ऍड झालेले आहेत. ठीक आहे, याबद्दल या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल. आणि अजून तुम्हाला डिटेलमध्ये बघायचं असेल तर एस सी एस टी साठी बघा अठ्ठेचाळीस वर्षापर्यंत म्हणजे पीजीटी या पदासाठी तेहतीस वर्षापर्यंत आपण थोडक्यात म्हणूया प्रायमरी पदासाठी आणि त्याच्यामध्ये प्लस पाच वर्ष या ठिकाणी पण मिळवायचे आहे. म्हणजे प्रत्येक कॅटेगरीसाठी पण पुढे तुम्हाला तीन वर्ष, ओबीसी साठी पण तीन वर्ष, त्यानंतर या ठिकाणी बाकी O B C N C S C S T असेल तर त्यासाठी प्रत्येक ग्रुपसाठी वेगवेगळ्या वयांचा क्रायटेरिया या ठिकाणी पण देण्यात आलेला आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही बघून घ्या. परंतु याच्यामध्ये पण जास्त न पडता डायरेक्ट तुम्ही पण ऍप्लिकेशन करायला घेतलं काही तुम्हाला अडचण नाही. आता एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे एक मुद्दा घ्यायचा आहे की तुम्हाला जो तुमच्या कॅटेगरीचा पण लाभ दिला जाईल पहा एज रिलॅक्सेशनसाठी किंवा वयाच्या सवलतीसाठी, जर तुमचं सिलेक्शन किंवा तुम्हाला ओपन कॅटेगरीतील जागेसाठी ऍप्लिकेशन करायचं असेल आणि तर त्यासाठी तुमची जी काय वय आहे ते ओपन कॅटेगरीच्या जागेसाठी जेवढं आवश्यक आहे तेवढेच असणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलं आहे की no age relaxation is allowed to S C S T O B C N C L candidates applying against unreserved category. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला फक्त त्या कॅटेगरीमधील जागेसाठी वयाची सवलत मिळेल, परंतु ओपनच्या जागेसाठी सवलत मिळणार नाही. पीडब्ल्यू डी कॅन्डिडेट जे असतील म्हणजे अपंग विद्यार्थी जे असतील त्यांच्यासाठी मात्र ती सवलत असेल. त्यानंतर या ठिकाणी जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांनी ऍप्लिकेशन करत असताना तुमच्या डॉक्युमेंट्सवरती जी काही बर्थडेट आहे तर तीच या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे, कारण बर्थडेट व तुमची जर या ठिकाणी मिसमॅच असेल तर मात्र या ठिकाणी पुढे सिलेक्शनमध्ये प्रॉब्लेम तुम्हाला येतील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन हे कधीपर्यंत पूर्ण असायला पाहिजे, तर बघा सहा फेब्रुवारीपर्यंत हे ऍप्लिकेशन करण्याची अंतिम मुदत असणार आहे. तर सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जर समजा तुमच्या एखाद्या परीक्षेचा एखाद्या डिग्रीचा रिझल्ट येणं बाकी असेल आणि सहा तारखेला त्या परीक्षेचा रिझल्ट तुमचा डिक्लेअर झाला तरीही तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता. म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुमची जी काय पाय एज क्वालिफिकेशन पूर्ण होत असेल तर त्यासाठी त्या त्या कॅटेगरी तुम्ही पात्र या ठिकाणी असणार आहात. ठीक आहे, तुमचा रिझल्ट फक्त त्या तारखेला आलेला असणं गरजेचं आहे. फी वगैरे किती असणार आहे तर बघा या ठिकाणी जे कॅन्डिडेट आहेत म्हणजे काय for all candidate except the fee concession category mention below, म्हणजे जे समजा S C S T minority communities E W E B C तर ई बी सी सवलत घेणारे जे काही विद्यार्थी असतील तर या विद्यार्थ्यांना पाचशे रुपये फी असेल. म्हणजे सॉरी हे विद्यार्थी सोडून हे विद्यार्थी म्हणजे एस सी एस टी त्यानंतर या ठिकाणी मायनॉरिटी कम्युनिटी हे विद्यार्थी सोडून, तसेच या ठिकाणी फिमेल ट्रान्सजेंडर एक्स सर्व्हिसमॅन तर हे विद्यार्थी सोडून बाकीच्यांना या ठिकाणी पाचशे रुपये फी असेल. आणि जे female transgender ex serviceman S C S T हे जे काही विद्यार्थी असतील या विद्यार्थ्यांना पहा दोनशे पन्नास रुपये इतकी पहा फी असेल. आता या ठिकाणी एक गंमत अशी आहे की या दोन टप्प्यामध्ये पहा परीक्षा म्हणजे जे सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, पहिले पहिला टप्पा असणार आहे पहा सीबीटी. आता तुम्ही सीबीटी या टप्प्यावरती समजा तुम्ही पात्र ठरला नाही, जे काय तुम्हाला मिनिमम मार्क्स तुम्हाला पडणं गरजेचं आहे, सीबीटी टेस्टमध्ये तुम्हाला मार्क पहा कमी पडले, तुम्ही पुढच्या टप्प्यासाठी गेला नाही तर या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे पैसे असतील म्हणजे तुम्ही पाचशे रुपये फी भरलेले असेल तर त्यापैकी चारशे रुपये तुम्हाला या ठिकाणी पण रिफंड होतील. तसेच दोनशे पन्नास जर तुम्ही फी भरली असेल त्या ठिकाणी दोनशे पन्नास रुपये तुम्हाला ते रिफंड केले जातील जर तुम्ही पुढच्या टप्प्यासाठी पात्र झाला नाही तर. सीबीटी टेस्ट तुम्ही दिली आणि पुढच्या टप्प्यासाठी तुम्ही पात्र झाला तर मात्र या ठिकाणी ही फी तुमची पा घेतली जाईल. म्हणजे लक्षात ठेवा, स्पष्टपणे सांगितलेलं आहे की only candidates belong who attend first stage C B T will get a refund of their examination fee as mention below. म्हणजे या ठिकाणी तुम्ही फक्त त्याच पदा त्याच स्टेजसाठी जर तुम्ही फक्त बसला, पुढच्या स्टेजसाठी तुम्ही गेला नाहीत, पात्र नाही झाला तर तुमची फी माघारी या ठिकाणी पा मिळणार आहे. त्यामुळे शक्यतो ऍप्लिकेशन करत असताना तुमच्याच फोनपेवरून पेमेंट करा. म्हणजे जर या ठिकाणी समजा तुम्ही पुढे नाहीत गेला तर तुम्हाला ते पैसे पा माघारी मिळतील. कारण बरेच जण पा सायबर कॅफेवरून तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर त्यांच्याच कार्डवरून तुम्ही पेमेंट करणार तर ते पैसे तुम्हाला मिळणार नाही, तर त्यांना ते पैसे दिले जातील. तर ही एक गोष्ट पा तुम्ही लक्षात ठेवायची आहे. बाकी जाहिरात खूप मोठी आहे, बाकी एवढ्या गोष्टी एवढ्या बारकाईने बघण्याची आवश्यकता नाही, परंतु जे काही पा मेन मेन आहे त्या गोष्टी तुम्हाला मी सांगतो. जी रिक्रुटमेंट प्रोसेस असणार आहे ती कशी असेल तर पा पहिली स्टेज तुमची पा सीबीटी टेस्ट असेल आणि त्याच्यानंतर आपली टीचिंग स्किल टेस्ट असेल. पा सीबीटी म्हणजे तुमची या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा झाली की या ठिकाणी तुमची टीचिंग स्किल असणार आहे. पा टीचिंग स्किल असेल, डेमो वगैरे तुम्हाला या ठिकाणी पा द्यावा लागेल. तर अशा प्रकारच्या या ठिकाणी नंतर मेडिकल चेकअप वगैरे, मेडिकल एक्झामिनेशन वगैरे असणार आहेत. अशा प्रकारची ही एक्झामिनेशन असेल. नंतर या ठिकाणी जे सीबीटी टेस्ट असेल तर ही नव्वद मिनिटे म्हणजे दीड तासाचा पेपर असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला शंभर क्वेश्चन असतील. म्हणजे नव्वद मिनिटामध्ये शंभर क्वेश्चन द्यायचे आहेत. जे अपंग विद्यार्थी असतील त्यांना एकशे वीस मिनिटे एवढा या ठिकाणी वेळ असेल शंभर प्रश्न सोडवण्यासाठी. त्यानंतर या ठिकाणी मल्टिपल चॉईस टाईपचे क्वेश्चन असतील आणि जो काही अभ्यासक्रम असेल हा अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा अभ्यासक्रम या ठिकाणी section wise marks, the section wise number of question and marks of all the post except junior translator Hindi are below. म्हणजे या ठिकाणी ज्युनियर ट्रान्सलेटर आणि हिंदी ट्रान्सलेटर हिंदी आहेत ही पदं सोडून बाकीच्यांसाठी या ठिकाणी हा क्रायटेरिया असेल. प्रोफेशनल ॲबिलिटी तर यासाठी पन्नास प्रश्न पन्नास मार्कासाठी असतील. जनरल अवेअरनेस यासाठी पंधरा प्रश्न, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी पंधरा प्रश्न असतील, मॅथमॅटिक्ससाठी दहा प्रश्न असतील दहा मार्कासाठी आणि जनरल सायन्ससाठी पाच दहा प्रश्न असतील. अशा प्रकारे पाच शंभर प्रश्न शंभर मार्कासाठी असेल. नव्वद मिनिटं हा वेळ जनरल म्हणजे सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या परीक्षेसाठी पण निगेटिव्ह सिस्टीम आहे. एक प्रश्न जर तुमचा चुकला, सॉरी जर तीन प्रश्न तुमचे जर चुकले तर एक मार्क या ठिकाणी तुमचा पा कमी होणार आहे. म्हणजे पा एक एक छेद तीन तर एवढा या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी निगेटिव्ह क्रायटेरिया लावण्यात आलेला आहे. त्यानंतर अभ्यासक्रम वगैरे काय असेल या ठिकाणी डिटेलमध्ये पास खाली सांगितलेलं आहे. आणि अजून खाली जर तुम्ही गेला पदावाईज सुद्धा जे काही तुमची पोस्ट असतील त्यानुसार सगळा डिटेलमध्ये पहा अभ्यासक्रम आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की मिनिमम पर्सेंटेज तुम्हाला एलिजिबल होण्यासाठी किती आवश्यक आहे त्या पदासाठी. नंतर पुढची तुमची टेस्ट वगैरे असतील, परंतु त्या पदासाठी सीबीटी टेस्टमध्ये तुम्हाला कमीत कमी ओपन कॅटेगरीसाठी पहा चाळीस टक्के, ईडब्ल्यू एस साठी चाळीस टक्के, ओबीसी साठी तीस टक्के, एस सी साठी तीस टक्के, एस टी साठी पहा पंचवीस टक्के गुण आवश्यक आहेत. म्हणजे शंभर पैकी पंचवीस गुण हे एस टी कॅटेगरीसाठी, तीस गुण हे एस सी साठी, ओबीसी साठी तीस गुण आणि जे काही ओपन कॅटेगरीसाठी आहेत त्यांना चाळीस गुण या ठिकाणी शंभर पैकी मिळणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पुढच्या टेस्टसाठी पुढच्या टेस्टसाठी पण पात्र असणार आहात. नंतर ठिकाणी बाकी ज्युनियर ट्रान्सलेटर हिंदीसाठी बाकी ज्या काही जे काही कंडिशन आहेत ते पण सांगितलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला समजलेल्या असतील. त्यानंतर या ठिकाणी बघा परफॉर्मन्स टेस्ट टीचिंग स्किलसाठी असणारी पहा शंभर मार्काची टेस्ट झाल्यानंतर ती टेस्ट पहा आपल्या शिक्षक भरतीसाठी लागू राहील. त्यानंतर या ठिकाणी जे पी जी टी पद आहे पहा, सगळ्यात महत्त्वाचं पहा जे काही पी जी टी पद आहे तर यासाठी तुम्हाला रिटर्न टेस्ट असेल आणि पहा तुमच्या ठिकाणी स्किल टेस्ट असेल. आता याच्यामध्ये तुमचे काय पहा रिटर्न टेस्ट मध्ये तुमचे काय पहा मार्क असतील तर त्यामधले पंच्याऐंशी मार्क पंच्याऐंशी टक्के मार्क या ठिकाणी धरले जातील आणि त्यानंतर या ठिकाणी जे पंधरा टक्के वेटेज आहे हे तुमच्या ठिकाणी टीचिंग स्किलसाठी असणार आहे. आता जे म्युझिक टीचर असतील, ट्रेन ग्रॅज्युएट टीचर असतील ते टी जी टी, त्यानंतर या ठिकाणी क्राफ्ट किंवा ट्रेन ग्रॅज्युएट टीचर, तर यासाठी वेटेज वेगवेगळं आहे. याच्यामध्ये रिटर्न टेस्टसाठी साठ टक्के वेटेज असणार आहे. तुमची जी काही परफॉर्मन्स टेस्ट आहे याच्यासाठी पहा पंचवीस टक्के वेटेज असेल आणि पहा स्किल टेस्ट पहा यांची असेल, ज्यांची म्युझिक टीचर असेल, ट्रेन ग्रॅज्युएट टीचर म्युझिक असेल तर यासाठी पंधरा टक्के वेटेज हे तुमचं स्किल टेस्टसाठी असेल. अशा प्रकारे साठ पंचवीस पंधरा तर हा क्रायटेरिया या ठिकाणी सिलेक्शनसाठी असणार आहे. त्यानंतर बाकी तुम्ही नॉर्मलायझेशन जे मार्क्स आहेत, जर समजा शिफ्ट वाईज परीक्षा झाली तर जे काही प्रत्येक शिफ्टचं नॉर्मलायझेशन आहे त्या ठिकाणी पहा होऊ शकतं, तर ते या ठिकाणी पहा केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला जर समजा काही एक्स्ट्रा माहिती आवश्यक असेल तर त्यासाठी समजा आपल्या मुंबईमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर त्यासाठी ज्या ठिकाणी ज्या वेबसाईट वगैरे आहे ते पहा दिलेल्या आहेत. मुंबईची ही वेबसाईट आहे, तुम्ही यावरती जाऊन अजून डिटेलमध्ये माहिती या ठिकाणी पहा चेक करू शकता, तुम्हाला काय अजून एक्स्ट्रा माहिती बघायची असेल तर. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची जी परीक्षा आहे ती परीक्षा कोणत्या माध्यमातून होईल, म्हणजे एक्झामिनेशनचं प्रश्नांचं माध्यम, प्रश्नांचं जे काही सो भाषा आहे ती कोणती असणार आहे, तर इंग्लिशमधून प्रश्न असतील. बघा समजून घ्या की प्रश्न हे तुम्हाला इंग्लिशमधून सुद्धा असतील आणि आपल्या मराठी भाषेतून सुद्धा असतील, म्हणजे पहा बायलिंग्वल या ठिकाणी पहा पेपर होईल, म्हणजे इंग्लिशमधून सुद्धा प्रश्न असतील आणि मराठी भाषेतून सुद्धा असतील. ज्या काही इथं सगळ्या भाषा दिलेल्या आहेत त्या सगळ्या भाषेमधून पहा परीक्षा होईल आणि याच्यामध्ये पहा आपली मराठी भाषा आहे, पहा बाकी पंजाबी, तमिळ, तेलुगू या ठिकाणी कोकणी या लँग्वेज, हिंदी, कन्नड या सगळ्या या ठिकाणी भाषा आहेत. त्यामुळे इंग्लिश आणि पहा मराठी या लँग्वेजमधून पहा परीक्षा ही घेतली जाईल. जो काही पहा प्रश्नपत्रिका असणार या दोन लँग्वेजमधून असेल, त्यामुळे या ठिकाणी पहा तुम्हाला जास्त विचार करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर बाकी सगळ्या ठिकाणी सर्टिफिकेट वगैरे तुम्हाला कोणतं लागेल तर ते या ठिकाणी जो फॉर्मॅट आहे तो पहा दिलेला आहे. ओबीसी जर तुम्ही असाल तर या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट पहा बनवून घ्यावं लागेल. तहसील कार्यालयामधून तुम्हाला ओबीसी एन सी एचं सर्टिफिकेट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जॉबसाठी कोणता आहे तर त्याचा तुम्ही फॉर्मॅट दिला की तुम्हाला ते पहा बनवून देतात. चार पाच दिवसामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट बनवून दिलं जातं. त्याच्यामुळे या ठिकाणी ओबीसी एन सी एचं सर्टिफिकेट तुम्हाला बनवायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते बनवून घ्यावं. तर जे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन झाल्यानंतर आवश्यक असेल किंवा इतर कोणत्याही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामिनेशनसाठी ते आवश्यक असतं. त्यानंतर या ठिकाणी बघा पेज नंबर एक्केचाळीस पासून तुम्हाला जो काय अभ्यासक्रम आहे डिटेलमध्ये तो या ठिकाणी पहा दिलेला आहे. आता हा अभ्यासक्रम या ठिकाणी मी सांगत बसत नाही, तुम्ही तो अभ्यासक्रम या ठिकाणी बघावा. नंतर आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे तर ते कोणतं आवश्यक असेल, कोणतं आवश्यक आहे तर ह्या ठिकाणी आपण थोडक्यात बघूया आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आपण या ठिकाणी थांबूया, कारण या ठिकाणी याच्यामध्ये पहा ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या त्या महत्त्वाच्या आहेत. आता याच्यामध्ये बघा पेज नंबर सत्तावन्न पासून तुम्हाला या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन टीचरसाठी कोणकोणतं क्वालिफिकेशन आवश्यक आहे त्याबद्दल पहा माहिती आहे. एकच या ठिकाणी मी सांगतो, बाकीच्या सगळ्या या ठिकाणी पहा सेम क्रायटेरिया असणार आहे पहा पीजीटी या पदासाठी. तर या ठिकाणी बघा पोस्ट ग्रॅज्युएट टीचर कॉमर्ससाठी, कॉमर्ससाठी या ठिकाणी बघा जे पेमेंट किती असणार आहे. आता पीजीटी पदासाठी सत्तेचाळीस हजार सहाशे एवढं पहा बेसिक असेल, मग बाकी या ठिकाणी महागाई भत्ते वगैरे एक्स्ट्रा असतील. याच्यामध्ये तुमचं M S C, M A किंवा एम कॉम हे असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पहा बी एड असणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी तुम्हाला कधी कधी पहा इंग्लिश मीडियम किंवा हिंदी अशा प्रकारची या ठिकाणी दिसेल. आता इंग्लिश मीडियम म्हणजे तुमच्या मनामध्ये प्रश्न पडेल की आमचं बी एड इंग्लिश माध्यमातून नाही मराठी माध्यमातून आहे, तर आम्ही यासाठी पात्र आहोत का? तर जरी तुमचं बी एड हे इंग्लिश माध्यमातून नसेल, मराठी माध्यमातून असेल तरीही तुम्ही या पदासाठी पात्र आहात. फक्त या ठिकाणी तुम्हाला जे टीचिंग आहे ते इंग्लिश माध्यमातून करता आलं पाहिजे किंवा हिंदी किंवा इंग्लिश माध्यमातून करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी पहा इंग्लिश मीडियम लिहिलेला असेल त्या ठिकाणी फक्त इंग्रजी माध्यमातून तुम्हाला टीचिंग करता आलं पाहिजे. तर एवढाच या ठिकाणी पहा क्रायटेरिया आहे. बाकी तुमचं बी एड आणि पी जी असणं पहा गरजेचं आहे. बाकी तुम्हाला या ठिकाणी पहा जे सब्जेक्ट आहे ते दिसतील. पेमेंट स्केल मात्र या ठिकाणी पहा सगळ्यांसाठी सारखं आहे. या ठिकाणी बघा बायोलॉजी, बायोलॉजीसाठी पहा इंग्लिश मीडियम आहे तर या ठिकाणी तुमचं यापैकी जो काही विषय आहे पहा एम एस सी असायला पाहिजे, botany, zoology, life science, bio science यापैकी कोणत्याही एका विषयातून. नंतर तुमचं बी एड असायला पाहिजे. या ठिकाणी लक्षात ठेवायचं ए एक महत्वाचं आहे, त्यानंतर या ठिकाणी पहा बी आहे आणि सगळ्यात महत्वाचं पहा सी आहे. सी म्हणजे काय, proficiency in teaching in English medium, English माध्यमातून तुम्हाला शिकवता आलं पाहिजे. आता त्यानंतर जे कॉम्प्युटर ॲप्लिकेशन, कॉम्प्युटर वगैरे तुम्हाला चालवणं गरजेचं आहे. तुमच्याकडे एम एस सी असेल तर काही अडचण नाही. बाकी हे सगळी पीजीटीची पहा पदं आहेत. त्यानंतर आपल्याला जे काय टीजीटीचं पद आहे तर त्या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी बघा ट्रेन ग्रॅज्युएट टीचर ड्रॉइंग, तर यासाठी पाय कोणती तुम्हाला या ठिकाणी पात्रता आवश्यक आहे पहा ड्रॉइंगसाठी, तर M A degree in drawing किंवा painting fine arts from university पाहिजे किंवा ऑर ऑर पाहिजे. त्यानंतर किंवा या ठिकाणी तुमचं तुम्हाला इंग्लिश माध्यमातून शिकवता आलं पाहिजे. ॲटलिस्ट दोन इयरचा या ठिकाणी training course from recognized institute or two years teaching experience in recognized institute, दोन वर्षाचा तुम्हाला अनुभव असायला पाहिजे किंवा ठिकाणी तुम्ही तो कोर्स केला केलेला असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुमचं एम ए डिग्री असेल आणि तुम्हाला इंग्लिश माध्यमात शिकवता येत असेल तुम्ही या पदासाठी पात्र आहात. तुमचं जे पद आहे तर त्यासमोर फक्त या ठिकाणी तुम्ही बारीकाईने सगळ्या गोष्टी बघा. बाकी तुमचं इंग्लिश मीडियम असेल, डी एड किंवा मराठी माध्यमातून असेल त्याचा या ठिकाणी काही फरक नाही, फक्त तुम्हाला त्या माध्यमातून शिकवता आलं पाहिजे. आता त्यानंतर बघा ट्रेन ग्रॅज्युएट टीचर आर्ट पहा आर्ट आहे तर याच्यामध्ये बघा तुम्ही टी जी टी या पदासाठी टी जी टी या पदासाठी पहा जर तुमचं बी एड असेल तरीही तुम्ही पात्र आहात आणि तुमचं डी एड असेल किंवा डी टी एड असेल तरीही तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात. चव्वेचाळीस हजार नऊशे एवढं तुमच्या ठिकाणी बेसिक पेमेंट असणार आहे. बघा या ठिकाणी लिहिलेलं आहे बघा, a graduation in art, graduation तुमचं पाहिजे आणि two year diploma in elementary education म्हणजे तुमचं डी एड असेल आणि तुमचं ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्ही टी जी टी या पदासाठी पात्र असणार आहात. नंतर ठिकाणी बाकी मग तुमचं डी एड असेल, बी एड वगैरे असेल किंवा चार वर्षांचं बी एड असेल तर ते सगळे या ठिकाणी ऑर आहेत, त्यापैकी तुमचं कोणतंही एक आवश्यक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची टी ई टी म्हणजे सीटेट परीक्षा ठिकाणी तुम्ही उत्तीर्ण असणं फार गरजेचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. बाकी S C S T O B C P W D या कॅटेगरीसाठी पण टी ई टी उत्तीर्ण होण्यासाठी पाच टक्के जी सवलत आहे ती त्या ठिकाणी लागू असेल. म्हणजे टी जी टी या पदासाठी डी एड तुमचा असेल किंवा बी एड असेल तरीही तुम्ही पात्र आहात. फक्त तुमचं डी एड असेल तर ग्रॅज्युएशन मात्र या ठिकाणी तुमचं पूर्ण असणं गरजेचं आहे. पण या ठिकाणी बायोलॉजी म्हणजे सायन्स या विषयासाठी तुम्ही या ठिकाणी डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन म्हणजे डी एड असेल तरी चालेल, फक्त तुमचं बी एस सी तर हे असणं गरजेचं असणार आहे आणि टी ई टी वर पास असणं आवश्यक असेल. तर हे झालं पहा टी जी टी या पदासाठीचं. पी आर टी पदासाठी या ठिकाणी कोणती पात्रता असेल त्या ठिकाणी आपण बघूया. तर बघा टी जी टीचे तुमच्या ठिकाणी प्रॉब्लेम किंवा तुमचे जे प्रश्न असतील त्या ठिकाणी पण संपलेले असतील, कारण तुमच्या मनामध्ये असेल की पण टी जी टी साठी डी एड वाले पात्र आहेत का, तर डी एड वाले पण पात्र आहेत. तुमचं सगळ्यात महत्वाचं बघा की ग्रॅज्युएशन पूर्ण असणं गरजेचं आहे. फिजिकल ट्रेनिंग इन्स्ट्रक्टर यासाठी सुद्धा या ठिकाणी तुमचं graduate with bachelor in physical education B P Ed असणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा competency in imparting physical education English, English माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी शिकवता आलं पाहिजे, तर ही महत्वाची अट आहे. सोशल सायन्ससाठी पद आहेत, सगळ्या विषयासाठी पद आहेत, मराठीसाठी मराठी या विषयाला फक्त पद नाही, तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपण पी आर टी साठी या ठिकाणी बघूया. लायब्रेरियन पहा, music teacher, staff, primary teacher. तर बघा आता प्रायमरी टीचरसाठी पहा पस्तीस हजार चारशे एवढं पहा बेसिक असेल. यासाठी तुमची बारावी असणं गरजेचं आहे, प्लस या ठिकाणी पन्नास टक्के मार्क्स बारावीला असावेत आणि तुमचा डिप्लोमा डी एड असावं, डी टी एड असायला असायला पाहिजे आणि त्यानंतर तुमची टी ई टी ही तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे. आता पहा पी आर टी या पदासाठी ज्यांचं बी एड आहे आणि जर तुम्ही सीटेटचा पेपर पहिला जर उत्तीर्ण असाल तरी बी एड पास असणारे आणि सीटेटचा पहिला पेपर पास असणारे सुद्धा या ठिकाणी ऍप्लिकेबल आहेत. या ठिकाणी बघा तुम्हाला दिसेल पहा graduation with at least fifty percent marks and bachelor of education म्हणजे तुमचं बी एड असेल, म्हणजे या ठिकाणी पी आर टी या पदासाठी तुमचं डी एड असेल तरीही तुम्ही पात्र असणार आहात किंवा या ठिकाणी तुमचं पहा बी एड असेल तरी तुम्ही पात्र असणार आहात. परंतु या ठिकाणी लक्षात ठेवायचं की सीटेटचा पहिला पेपर हा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आता लक्षात ठेवा बी एड हे प्रायमरीसाठी या ठिकाणी एन सी आर टी ने किंवा एन सी टी ने या ठिकाणी ते रद्द केलेलं आहे, परंतु याच्यामध्ये पहा दिलेलं आहे. आता कदाचित याच्यामध्ये जर त्यांच्या लक्षात आलं की अरे हे आपण चुकीचं दिलंय, ते उद्या कॅन्सलही करू शकतात.
परंतु या ठिकाणी तुम्ही सध्या मात्र ऍप्लिकेशन करू शकता. जर या ठिकाणी तो रूल त्यांनी लाव-, लावलाच, कारण जर समजा रेल्वे बोर्डाला वाटलं की या ठिकाणी आम्हाला बी एड वालेच आवश्यक आहे, त्या ठिकाणी ते ठेवू शकतात. त्यामुळं ज्यांचं बी एड आहे तर आणि तुम्हाला जर प्रायमरीसाठी जॉब करायचा असेल तर तुम्ही यासाठी पहा बिनधास्त ऍप्लिकेशन करा, कारण फी काही एवढी नाही. आणि जर उद्या त्यांनी कॅन्सल केलं तर ठिकाणी तुम्हाला त्याच्यानंतर त्याच्यामध्ये योग्य ते बदलही करता येईल. जर तुमच्याकडे टीईटी किंवा सीटीचा पेपर पहिला पास असाल आणि तुमचं बी एड असेल तुम्ही या ठिकाणी ऍप्लिकेशन करू शकता. डी एड वाले सुद्धा या ठिकाणी ऍप्लिकेशन करू शकतात. प्रायमरी टीचर इंग्लिश, इंग्लिश मीडियमच्या सुद्धा जागा आहेत. फक्त लक्षात ठेवायचं की तुमचं जे टीचिंग आहे ते इंग्लिश माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला करता येणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी सुद्धा तुमचं डी एड आणि पा बी एड दोन्ही तुमच्याकडे पदव्या असतील तर तुम्ही या ठिकाणी पा ऍप्लिकेशन करू शकता. त्यानंतर या ठिकाणी बाकी जे काही तुम्हाला आता पहा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई रिजनमध्ये पहा किती जागा आहेत तर हे या ठिकाणी आपण पाहूया, कारण तुम्ही मुंबईमध्ये जागा आहेत का महाराष्ट्रामध्ये जागा आहेत हाच या ठिकाणी विचार करत असाल. त्या ठिकाणी बघा आर आर बी पा मुंबई, तर मुंबई पा रिजनसाठी जागा आहेत. या ठिकाणी तुम्ही कॉमर्स, हिंदी, बायोलॉजी, इंग्लिश मिडियमच्या ठिकाणी विचार जास्त करू नका, केमिस्ट्री असेल, इकॉनॉमिक्स असेल, इंग्लिश विषय असेल पा. नंतर या ठिकाणी प्रायमरी टीचरसाठी आहे पा, प्रायमरी इंग्लिश मिडियमसाठी आहे. नंतर या ठिकाणी बघा ट्रेन ग्रॅज्युएट टीचर सायन्ससाठी, इंग्लिश मिडियमसाठी, आर्ट या विषयासाठी या ठिकाणी पा पदं आहेत. या ठिकाणी याच्यामध्ये पा सेंट्रल रेल्वे असेल, वेस्टर्न रेल्वे असेल तर यासाठी या वेगवेगळ्या पा जागा आहेत. ओबीसी साठी किती जागा आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एकूण एकोणतीस जागा आहेत पा. जर तुम्ही पहा प्रायमरी टी पी आर टी साठी बघितल्या तर पहा या ठिकाणी ओबीसी साठी पहा तीन, इंग्लिश मिडियमसाठी पहा सहा जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा ओपनसाठी चार, ओपनसाठी चार आणि पाच सात जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. बाकी विषयानुसार या ठिकाणी पाच जागा तुम्हाला बघायला मिळतील. आणि मग बाकी हे मुंबई सोडून आपण इतर जे काही रिजन आहे, पटना वगैरे असेल तर त्यासाठी या जागा या ठिकाणी पाच दिलेल्या आहेत. म्हणजे जर तुम्हाला बघायचं असेल तर पेज क्रमांक एकशे सात वरती आपल्या ठिकाणी पहा मुंबई रिजन आणि म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या काही जागा आहेत त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. नंतर बाकी जे काही रिजन आहेत त्या सर्व रिजनच्या ठिकाणी जागा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि जर तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं असेल तर शंभर टक्के ऍप्लिकेशन करा या ठिकाणी, कारण याच्यामध्ये शिक्षण सेवक हे पा पद नाही. त्यानंतर तुम्ही समजा लॅब असिस्टंट यासाठी ऍप्लिकेशन करू इच्छित असाल तर त्यासाठी बघा बारावी प्लस या ठिकाणी इक्विव्हॅलंट एक्झामिनेशन विथ सायन्स किंवा आणि एक वर्षाचा ex one year experience in pathological and biochemical laboratory, तर यामध्ये तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही यासाठी ऍप्लिकेशन करू शकता. बावीस हजार पाचशे इतक्या ठिकाणी पा पे स्केल बेसिक असेल. लॅब असिस्टंट ग्रेड तिसरा या ठिकाणी असेल तर याच्यामध्ये बघा बारावी or its equivalent examination with science, physics and chemistry or subject. म्हणजे तुम्ही जर बारावी सायन्स या ठिकाणी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी ऍप्लिकेशन करू शकता. तर मग तुम्हाला ज्या पदासाठी ऍप्लिकेशन करायचं असेल तर त्या पदासमोरची तुमची पात्रता पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेच कन्फ्युजन आहे की पा पी आर टी साठी या ठिकाणी तुम्हाला नेमकं बी एड वाल्यांना करता येईल का, तर बी एड वाल्यांना पण ऍप्लिकेशन करता येणार आहे. तर तशा प्रकारे या ठिकाणी पहा स्पष्टपणे सांगितलेलं आहे पहा. आणि डी एड वाल्यांना सुद्धा ऍप्लिकेशन करता येईल. टी जी टी या पदासाठी सुद्धा बी एड वाले सुद्धा पात्र आहेत, तसेच ज्यांचं डी एड आहे ते सुद्धा पात्र असतील. पी जी टी पदासाठी मात्र तुमचं पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं बी एड असणं गरजेचं आहे. तर जर तुम्ही यासाठी पा पात्र असाल तर तुम्हाला या ठिकाणी ऍप्लिकेशन करता येईल. ऍप्लिकेशन या ठिकाणी करण्यासाठी जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला पा तुम्ही जायचं आहे. परीक्षेची डेट अजून कोणत्या प्रकारे ठिकाणी पा सांगितलेली नाही, पा फी वगैरे तुम्हाला सगळ्या गोष्टी पा सांगितलेल्या आहेत. परीक्षेचं जे काही माध्यम असणार आहे ते मराठी माध्यम असेल, इंग्लिश माध्यम असेल, दोन्ही माध्यमातून तुम्ही पहा एक्झामिनेशन देऊ शकता. त्यामुळे पहा तयारी करण्यासाठी तुम्हाला कोणतीही अडचण नाही आणि तुम्ही या ठिकाणी पहा ऍप्लिकेशन करून घ्या. सहा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला हे ऍप्लिकेशन करता येईल. अजून याबद्दल जे काही एक्स्ट्रा माहिती आहे ते आपण पहा पुढच्या व्हिडिओमधून बघूया. या ठिकाणी तुम्हाला म्हणजे आपली जी काय टेस्ट सिरीज वगैरे आहे ती तुम्हाला अवेलेबल करून देण्याचा मी प्रयत्न करेल. जो काय आपला अभ्यासक्रम या ठिकाणी आहे त्या अभ्यासक्रमापर्यंत तुम्हाला टेस्ट सिरीज पण मिळून जाईल, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमची जी प्रॅक्टिस आहे ती करू शकता. तर पहा, व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.